तर sharad pawar हे आता बारामतीमध्ये दाखल झालेले आहेत, तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. अजित पवार यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे आणि आता sharad pawar हे बारामतीमध्ये दाखल झालेले आहेत.
ताजी दृश्य आपण पाहतोय. sharad pawar, प्रतिभा पवार हे दोघेही बारामतीत दाखल झालेले आहेत. कुटुंबासाठी अत्यंत अवघड असा हा आजचा दिवस आहे. शब्दात न मांडता येण्याजोगं हे कुटुंबासाठी असलेलं दुःख आहे. सुप्रिया सुळे यांनी देखील एका शब्दात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. उद्ध्वस्त अशी त्यांनी प्रतिक्रिया एका शब्दात व्यक्त केली होती. खरं तर राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट झाले त्यावेळेस देखील कुटुंब म्हणून पवार कुटुंबीय कायमच एकत्र राहिले, गुण्यागोविंदानं राहिले. प्रत्येक समारंभ असो किंवा मग कौटुंबिक भेटीगाठी असो, अजित पवार आणि sharad pawar या दोघांनीही कुठेही कुटुंबाला अंतर दिलेलं नव्हतं.
बांग्लादेश के प्रधान।
कुटुंबाचा जिव्हाळा हा कायमच राहिला.
आपण पाहिलं श्यामल, अगदी काहीच दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या मुलाचं देखील, चिरंजीवचं देखील लग्न झालं. त्याआधी त्याची एंगेजमेंट झाली, त्यावेळेला देखील हे पवार कुटुंब एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं. कुठलाही राजकीय द्वेष मनात न ठेवता, कुठल्याही द्वेष भावना मनात न ठेवता हे कुटुंब वेळोवेळी अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र येताना आपण पाहिलं.
अगदी खरंय, कुटुंब.